ढवळी येथील लोकविश्वास प्रतिष्ठान परिसरातील नाल्याच्या संरक्षण भिंतीच्या बांधकामाची भूमिपूजन सार्वजनिक बांधकाम मंत्री सुदीन ढवळीकर यांच्या हस्ते करण्यात आले या प्रसंगी जिल्हा परिषद सदस्य सरपंच पंच तसेच लोकविश्वास प्रतिष्ठानचे सदस्य उपस्थित होते या कामामुळे परिसरातील पाण्याचा निचरा सुकर होऊन स्थानिकांच्या सुरक्षिततेसाठी मोठी मदत होणार असल्याचे मंत्री ढवळीकर यांनी यावेळी सांगितले तुम्ही देव कपडेश्वर विनम्र वंदन करता भगवतीक विनम्र वंदन करता आज खूप म्हाका आनंद जाता कारण सकाळी फुडें आम्ही पवित्र अशा तपभूमीचे जी दिनदर्शिका आसा ती दोन हजार पंचवीस जिंके मडक मतदारसंघात घर घरांजूबाजूच्या मतदारसंघात जे आमचे कार्यकर्ते आसात त्यांच्या माध्यमांतल्यान घरघर घरं आज आम्ही त्याचे विमोचन समारंभ केला तर सगळे सगळेजण आज संप्रदाय थं आले परमपूज्य स्वामी गाव विनम्र अभिवादन करता आणि काही वॉटर रिसोर्स डिपार्टमेंट गव्हर्मेंट ऑफ गोवा आणि पंचायत यांच्या माध्यमातल्या काही कामं आमची पेंडींग आशिली की जवळजवळ दो दो दोन हो वाळ सारख करचं असं मनात असून प्रायोरिटी लेटर दोन वर्ष पहिली आहे आज त्याची सुरवात तातूक हो एक असा भगवती देवळाकडचा एक व्हाळ असा हो भगवती देवळाकडचं एक व्हाळ त्यानंतर आमचं स्नेह मंदिराकडचं ते मोठे काम पंच ते असा तेही पाच झालं त्यानंतर आमचं तळावलेचा व्हाळ असे काही जो वणटी आशिल्ल्यो त्यो पडल्या आणि लोकांची मागणी बाबा हंगा लोकविश्वास प्रतिष्ठानची मागणी आशिल्ली व्हाळ बांधून घेऊन जीं आसा तांकां त्रास जायना म्हणून हे काम करते आणि त्या खातीर पंचायत रेझुल्यूशन नंतर हे कामाची जी प्रायोरिटी आशिल्ली ती दोन वर्सां हांवें दिल्ली दिली त्यानंतर काही कारणां लागून स्पेशली जे आमचे इलेक्शन आले लागून त्यानंतर दुसरे इलेक्शन आले आमचे सेंट्रल गव्हर्मेंटाचे ताका लागून असे लागून एक एक गोष्ट प्रलंबित उरली त्या कामाची सुरवात आज ये हात माझे बरोबर सगळी पंच असा सरपंच जिल्हा पंचायत सदस्य बाब गणपत असा इंजिनियर बाब शेडे हांच्या त्यातून आणि गावचे लोक असा सगळे सगळे पंचायतीचे पंच असा तांगा घेऊन हे कामाची सुरुवात जाता रिक्वेस्ट की बरे काम करून दिवचे आणि बरे गोष्टी समाजात रुळव खातीर काम करत